हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर तालुक्यातील चिखली येथील संत ज्ञानेश्वर ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था यांच्या वतीनं संत ज्ञानेश्वर महाराज, संत एकनाथ महाराज आणि संत तुकाराम महाराज मूर्तींची प्राणप्रतिष्ठा, रौप्य महोत्सव आणि वर्धापन दिन सोहळा पार पडला. त्यानिमित्तानं सकाळी संस्थेच्या कार्यालयापासून रथातून मूर्तींची भव्य मिरवणूक काढली गेली. संपूर्ण चिखली गावातून ही मिरवणूक काढण्यात आली. तर मिरवणुकीनंतर मूर्तीचा अभिषेक आणि होमहवन केलं गेलं. पंधरा जोडप्यांच्या हस्ते मूर्ती अभिषेक झाला. यावेळी खांडेश्वर देवस्थानचे स्वामी दयानंद गिरी महाराज यांच्या हस्ते मूर्तींचा प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला. या संपूर्ण सोहळ्याविषयी संस्थेचे चेअरमन भानुदास उपाध्याय यांनी माहिती दिली. तर संस्थेच्या प्रगतीविषयी व्यवस्थापकीय संचालक बाळासाहेब वलवे, सामाजिक कार्याविषयी संस्थेचे व्हाईस चेअरमन शांताराम सिनारे आणि संचालकांनी माहिती दिली.
गेल्या दहा वर्षापासून मी संचालक म्हणून काम करतो. टोटल आमचे चौदा संचालक आहेत. संचालक मंडळ सगळं चांगल्या पद्धतीने काम करतं. आम्ही संस्थेद्वारे बऱ्याच विविध योजना आमच्याकडून राबवल्या जातात. थोडक्यात शाळेला काही मदत करतो, काही मुलांना कपडे, वह्या, पुस्तकं याची मदत करतो. त्याच्यानंतर आपण छोटे मोठे उपक्रम संस्थेमध्ये राबवत असतो. मुलांना उत्तेजनार्थ किंवा अशा बऱ्याच मदती आपण करत असतो संस्थेमार्फत. आपल्याकडं दिवाळीसाठी भेटवस्तू असतात, साखर तेल वाटप करतो आपण, डिव्हिडंड वाटप करतो. अशा पद्धतीने संस्थेचे काम चालते. मुलींसाठी, खास तर मुलींसाठी स्त्री जन्माचे स्वागत म्हणून आपण एक योजना राबवतो. संस्था या मुलींच्या नावावरती पंचवीस हजार रुपये डिपॉझिट करत असते.
संस्थेने दिनांक दहा दोन पंचवीस रोजी मूर्ती प्राणप्रतिष्ठा रौप्य महोत्सव वर्धापन दिन सुरू केलेला आहे. त्यानिमित्ताने संस्थेने संस्थेचे आकर्षक व्याजदर सुरू करण्याचे ठरवले आहे. त्याकरता संस्थेने जास्तीत जास्त नऊ टक्क्यापर्यंत ज्येष्ठांकरता व्याज देण्याचे ठरवले आहे. त्याचा ज्येष्ठ नागरिकांनी लाभ घ्यावा. आता संस्थेची आर्थिक परिस्थिती अशी आहे, संस्थेच्या ठेवी पंच्याहत्तर कोटी आहे. संस्थेचं कर्ज वाटप जे आहे ते पंचावन्न कोटी आहे. संस्थेचा एकूण जो व्यवसाय आहे तो जवळपास एकशे पंधरा कोटी आहे आणि संस्थेचे मार्च एंडचे आमचे उद्दिष्ट आहे ते ऐंशी कोटीचे आहे. कर्जाचं जे उद्दिष्ट आहे, कर्ज वाटपाचं जे उद्दिष्ट आहे ते पासष्ट कोटीचा आहे आणि संस्थेचा जो टर्नओव्हर आहे, एकूण उलाढाल जी आहे ती आज संस्थेची साडेतीनशे कोटीच्या आसपास आहे. संस्थेचा जो नफा आहे तो एक कोटी दहा लाखाच्या पुढे कंटिन्यू आहे मागच्या वर्षापासून. संस्थेला स्थापनेपासून ऑडिट वर्ग अ आहे. संस्थेने संगमनेरमध्ये शहरामध्ये संगमनेरकरांच्या सोयीकरता, संगमनेरकरां सभासदांच्या सोयीकरता संस्थेने नवीन नगर रोड येथे नवीन शाखा सुरू केली आहे. नवीन शाखा सुरू करून साधारणपणे दोन वर्षाचा कालावधी झालेला आहे. दोन वर्षाच्या कालावधीमध्ये संस्थेने जवळपास पंधरा कोटी ठेवी आणि दहा कोटीच्या पुढे कर्ज वाटप केलेले आहे. त्याही संस्थेचा एकूण जो व्यवसाय आहे तो साधारणपणे तीस कोटीपर्यंत गेलेला आहे. तसेच संस्थेने <clears throat> नवीन वेगवेगळे उपक्रम राबवित आहे. संस्थेकरता जे संचालक मंडळ आहे, सेवक वर्ग आहे, संचालक मंडळ सुज्ञ आहे, तसेच प्रशिक्षित सेवक वर्ग जो आहे तो प्रशिक्षित आहे. संस्थेने <clears throat> वेळोवेळी वेगवेगळ्या महाराजांच्या माध्यमातून संस्थेचे वेगवेगळे कार्यक्रम सुरू केले आहे. उद्घाटन असतील किंवा मंदिराचे वर्धापन दिन असतील, त्या निमित्ताने सर्वांचे मार्गदर्शन घेऊनच कार्यक्रम सुरू आहे. ही जी जबाबदारी आहे सगळं संचालक मंडळ आणि सर्व सेवक यांच्या बरोबर घेऊन काम जास्तीत जास्त मोठ्या स्वरूपात कसं वाढेल, आर्थिक स्थिती भक्कम कशी होईल, त्याचबरोबर संस्थेचे कायदेशीर सल्लागार असतील, संस्थेचे वेगवेगळे व्हॅल्युअर असतील, तर या सगळ्यांना बरोबर घेऊन बरोबर घेऊन पुढे जाण्याचं काम मी करत आहे.
आमच्या संस्थेने आतापर्यंत बरेच काही असे उपक्रम राबवलेले आहेत. तर लाडकी बहीण लेक वाचवा जो अभियान आहे ना, ते आम्ही त्या मुलींसाठी, पहिली जी मुलगी जन्माला आली त्या मुलीसाठी पंचवीस हजार डिपॉझिट केलं आणि ती अठरा वर्षी झाल्यानंतर तिने ती काढून द्यायची. दुसरं असं, गावातून बरेच असे काही उपक्रम असतात, दिंडी असतील, गावातील काही सप्ताह असेल, या बऱ्याच करा कार्यक्रमाला देणगी दिली जाते. आणि शाळेच्या बाबतीत जर म्हणलं, हायस्कूल असेल, मराठी शाळा असेल, ज्यावेळी त्यांना जी जी मदत लागेल ती संस्था करीत असतो.
या संस्थेची स्थापना तीस आठ एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी सर्व ग्रामस्थांनी एकत्र येऊन याची निर्मिती केली आणि आज बोलता बोलता गेली पस्तीस वर्ष ज्या संतांच्या विचारानं किंवा संतांच्या आशीर्वादानं जसे तसेच ऋषीमुनी सुद्धा इथं गगनगिरी महाराज, जंगली महाराज, अं, सुभाषपुरी महाराज तसेच आज दयानंदजी महाराज यांच्या उपस्थितीमध्ये ज्ञानेश्वर महाराज व संत तुकाराम, संत एकनाथ महाराज यांच्या मूर्तीचा पंचवीसावा वर्धापन दिन साजरा होत आहे. त्यानिमित्तानं मी आपणा सर्वांना आवाहन करतो की आणि उद्या संध्याकाळी महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, तरी याचा सगळ्यांनी उपयोग घेऊन त्याचा सहभाग नोंदवावा अशी मी संस्थेच्या वतीनं विनंती करतो.
या सोहळ्यासाठी संस्थेचे संचालक सोपान सहाणे, रणजित हासे, कैलास हासे, संजय कवडे, शिवाजी जमदडे, अलका हासे, भानुदास देशमुख, ज्ञानदेव मेमाणे, अण्णासाहेब हासे, सागर हासे, अंकुश चव्हाण, संगीता हासे आणि कर्मचारी तसेच सभासद, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Doctor Ekta Jagdish Wable यांचे Momable fertility and test tube baby centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण Momable I V F centre, दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा आणि शहाण्णव नव्याण्णव तीनशे सत्तावीस तीनशे एक.